हाय, Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज माझ्या बाबांचा बर्थडे आहे आणि 59 वर्ष पूर्ण झाले. तर आम्ही सगळ्यांनी मुलांनी मिळून आणि त्यांचा बर्थडे करायचं ठरवलं. सगळेजण घरी जमलो. बाबांना माहिती नव्हतं, शेतावरच होते बाबा. मग बोलवून आणलं त्यांना, सांगितलं की तुमचा बर्थडे आहे, चला. भाऊ आणि वहिनी ओवाळायला लागले. पहिले आईने ओवाळलं आणि ही आमची वहिनी आहे आणि माझा भाऊ तुषार. तर त्यांना आता ओवाळणं चालू आहे. मुलांनाही ओवाळायचं आहे सगळ्यांनाच. तर पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि खूप छान असा बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही. वहिनीनी पटकन पैसे काढले आणि बाबांच्या हातात दिले. 1000 रुपये होते म्हणून सगळेजण खूप आनंदाने टाळ्या वाजवायला लागलो आम्ही. त्यांनी दोघांनी केल्या आणि त्याच्यानंतर मग मी आणि माझे मिस्टर ओवाळायला गेलो. हे माझे मिस्टर आणि बाबांना छान आम्ही ओवाळलं. शेतात दिवसभर काम करून आणि बरेच स्वप्न असतात डोळ्यात की माझी मुलं मोठी झाल्यानंतर वेगळं काहीतरी घडेल. तर आज जेव्हा आम्ही बर्थडे साजरा करत असताना त्यांना अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं की मुलं खूप मोठी झाली आणि एक काळ होता की ते आमचे बर्थडे सेलिब्रेट करायचे आणि आज आम्ही त्यांचा केल्यानंतर ते खूपच आनंदात होते. सगळ्यांना अगदी आनंदाने टिकळे लावत होते कुंकवाचे. आणि ही माझी आहे छोटी बहीण अर्चना आणि तिचे मिस्टर. तिची एक छोटी मुलगी ती गौरी आहे. वहिनीनी नमस्कार केलेला नव्हता, ती नंतर येऊन आणि नमस्कार करायला लागली. छान सगळ्यांचं ओवाळून चालू होतं. प्रत्येकाने बाबांसाठी काय काय गिफ्ट आणलेलं, मी सुद्धा नेलेलं. तर मी शर्ट पीस घेतलेला होता बाबांसाठी. छान असा अबोली कलरचा शर्ट होता आणि त्यांना तो आवडला. नंतर आले सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मुलं, आदित्य आणि माझ्या भावाचा मुलगा अभिराज. दोघांनीही छान ओवाळायला लागले ते.
आणि आता बघूया मुलांनी काय दिलं आजोबांना, हे महत्त्वाचं आहे. आम्ही घराच्या समोर अंगणातच हा बर्थडे साजरा केला. बाळांनी माझ्या आदित्यानी पटकन एक कागद काढून आजोबांच्या हातात दिलं. अभिराजनी मात्र 100 रुपये दिले आणि कागद दिलं म्हणजे सगळेजण काय नक्की दिलं मला माहिती नाही असं मी म्हणायला लागली. मग आल्या त्या चिमुकल्या मुली जिज्ञासा, परी आणि गौरी अशा तिघी मिळून आजोबाची ओवाळायला लागल्या आरती. खूप जोराजोरात ओवाळत होत्या. आम्ही सांगत होतो अगं हळू ओवाळा, दिवा पडेल. तिघींनीही छान टिक्के लावायला सुरुवात केली. प्रत्येकीने काय काय दिलं आणि छान बर्थडे साजरा झाला. खेड्यामध्ये खूप मस्त निसर्गाच्या सानिध्यात आणि छान मस्त मोकळ्या वातावरणात आम्ही बाहेर खूप छान असा बर्थडे साजरा केला. आणि सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे केक कापण्याचं. तर सगळेजण खूप अगदी त्याच्यासाठी उत्सुकतेने वाट बघत होते, तो म्हणजे केक कापणं. तर मी सगळे गिफ्ट होते बाबांचे. मुलांनी माझ्या चित्र दिले काढून छान छान दोघांनीही, आणि बाकीच्यांनी अभिराजनी आणि परीनी यांनी सगळ्यांनी पैसे दिले. सगळी मुलं आजोबांना धरून हात केक कापायला शिकवतात.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
मग मी काढला तो म्हणजे केकाचा एक तुकडा. बाबा नको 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 म्हणायला लागले. आम्ही म्हणालो थोडं तरी घ्या हो, तोंडात घ्यायचं असतं. मग मी दिलं माझ्या भावाकडे. चल ये, भावाला सांगितलं की तू पहिला घाल. वहिनी म्हणाली थोडंच खा, जास्त नका खाऊ, बाकीचं आम्ही खाऊ. सगळ्यांनी छान थोडं थोडं भरवायला लागले. वहिनीनी आणि भावानी भरवला आणि त्याच्यानंतर मग मी भरपूर हातात होता तेवढा सगळा घातला त्यांच्या ह्याच्यात. छोटी बहीण लगेच म्हणायला लागली अरे मी राहिली की, म्हणून तिने घेतला आणि त्यांच्या तोंडात घातला. बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.